आहा, super crispy, super tasty, super healthy. मार्केटमधल्या फ्रायम्स, चिप्स, टाकोस सगळ्यांना बाजूला सारेल अशी झकास टेस्टी, हेल्दी, झटपट होणारी IndianTacos अर्थात चौराफळी. चला बघूया कशी बनवायची ते. तर या टेस्टी हेल्दी चौराफळींसाठी आपण घेत आहोत डाळीचं पीठ. त्यासाठी प्रमाण आहे 3:1, 3 कप चणा डाळसाठी 1 कप उडदाची डाळ. बारीक दळून आणायची, किलोभर आणू शकता दळून आणि फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता हवं तसं. या 2 वाटी पिठासाठी अर्धी चमची मीठ, चिमूटभर पापडखार, 1 वाटी कच्चं तेल, हिंग, हळद. बास, इतक्याच इन्ग्रेडियंटमध्ये अगदी झकास टेस्टी अशी Chaurafali होते. मोहन सगळ्या पिठाला लागावं म्हणून चोळून घ्यायचं, त्याला असं मूठ बांधली गेली पाहिजे. त्यानंतर पाणी टाकून घट्टसर पुरीच्या पिठासारखं हे मळून घ्यायचं. मळून झालं की तेलाच्या हाताने त्याला छान रगडून घ्यायचं, म्हणजे ते स्मूथ होतं आणि आपल्याला लाटता येईल अशा आकाराच्या लाट्या करायच्या आणि त्याच्या छान पातळ पान अगदी चपात्या करायच्या. सुरुवातीला तुम्हाला मैदा थोडासा टाकावा लागेल, नंतर तुम्हाला काहीही न घेता ह्या लाट्या अगदी छान पातळ पान लाटून घ्यायच्यात. बघा, अगदी पापडासारखा पातळ आहे. सगळ्या लाट्या लाटून घ्यायच्या आणि त्या अशा पसरवून ठेवायच्या, व्यवस्थित सुकू द्यायच्या त्या. आणि आता हे कटिंग करायचं आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये तुमच्या मुलांना आवडतील अशा आकर्षक शेपमध्ये हे कापू शकता, त्रिकोणी, चौकोनी. मी हे लांबट कापून घेतलेलं आहे. त्यासाठी करंजीसाठी जी कातण असते तीच वापरलेली आहे आणि त्यांनी अशा मस्त लांबट लांबट पातळ पान अशा अगदी छान ह्या चिप्स करून घ्यायच्या. आता यासाठी मसाला बनवूया. 2 चमचे मिरची पावडर, थोडीशी आमचूर पावडर, मीठ आहे आणि हिंग आणि थोडासा काळं मीठ अर्थात सैंधव. ह्यात तुम्ही पेरीपेरीपासून ते पाणीपुरीपर्यंत वाटेल तो मसाला टाकून वेगवेगळ्या टेस्टच्या ह्या मस्त करू शकतात. तर हा मसाला करून बाजूला तयार ठेवायचा आणि आता तळायला सुरुवात करायची. तेल गरम झालं की चेक करायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवरती ह्या अगदी छानपैकी तळून घ्यायच्यात. बघा किती पातळ पान होते आणि तळल्यावरती कसल्या टम्म फुगून मस्त क्रिस्पी कुरकुरीत झाल्या. तळून झाल्या की लागलीच त्या प्रत्येक घाण्यावरती थोडं थोडं आपण मसाला टाकत जायचं आहे. बघा किती छान क्रिस्प आहे ना, मस्त झालेत. तर आपल्याला हव्या त्या चवीचा हा मसाला आपण करू शकतो आणि ह्या मसाल्यात मीठ असल्यामुळे पिठात मळत असताना आपण मीठ थोडं कमी घातलेलं आहे. असा 1-2 घाणे तळून झाले की त्याच्यावरती आपण आपला मसाला स्प्रेड करत जायचा. आता हा शेवटचा घाणा आहे आणि त्याच्यावरती मसाला टाकलाय. बघा आवाज काय येतोय, अगदी दणकेदार आणि क्रिस्प. आहा, लाजवाब. तर अशा टेस्टी हेल्दी महिनाभर टिकणाऱ्या Chaurafali तुम्ही हव्या त्या फ्लेवरमध्ये करा आणि आपल्या मुलांना खाऊ घाला, म्हणजे जेणेकरून ते सगळ्या मार्केटमधल्या नको त्या जंक फूडपासून लांब राहतील. मला नक्की कळवा तुमची Chaurafali कशी झाली आहे ते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय.